नमस्ते मित्रांनो, नवा दिवस, नवं झाड, नवीन माणूस, परंतु खूप दिवसापासून आपल्याशी जोडलेले श्री जयवंतराव कांबळे सर, जे आत्ता सद्यस्थितीत आपल्या पाचभाई वस्तीवरती जिल्हा परिषद शाळेमध्ये आपलं शिक्षणदानाचं योगदान देत असतात. परवा त्यांचा वाढदिवस झाला आणि काही कारणास्तव त्यावेळेस सरांना इथे येता आलं नाही, परंतु सरांची नुकतीच Baramati शिक्षक को-ऑपरेटिव्ह बँकेच्या संचालकपदी निवड झाली. सगळ्यात अगोदर आपल्या सगळ्या टीमकडून त्यांचं खूप कौतुक आणि अभिनंदन. आणि त्या आनंदाच्या गोष्टीची आणि वाढदिवसाचा असं दुहेरी योग साधून आपण एक MB sir, कुठलं झाड लावलं?
नीलमोहर.
नीलमोहर, ज्याची फुलं कशी असतात?
निळ्या कलर.
आणि आपल्या पंधरे गावात झाड कुठं आहे ती?
आहे की बापकर मॅडमच्या घरासमोर आणि शाळेत एक आहे, आणि मंदिरापाशी.
आणि शाळेत एक आहे, सरांनी आत्ता सांगितलं. या अशी तीन झाड आहेत आणि चौथं झाड आहे पंधरे पंचकृषीतलं. अजूनही असू शकतात, असले तर लोकांनी आम्हाला सांगावं. असो, सांगायचं तात्पर्य हे की सुंदर एक झाड मातीशी एकरूप झालेलं आहे. सर, परवा आपली त्या बँकेच्या पदी निवड झाली. खरं तर शिक्षक म्हटलं की आम्हाला फक्त तुम्ही शिक्षणदान हेच पुढं उभं राहतं, परंतु शिक्षक एकत्र आल्याच्या नंतर एक वेगवेगळे संघटन तयार होतं आणि त्यातनी शिक्षकांना उपयोगी पडणाऱ्या संघटनात्मक संस्था उभी राहते. असंच तुमची बँक आहे. त्या बँकेचं स्वरूप कसं आहे सर?
बँकेचं स्वरूप आहे 55 कोटीच्या ठेवी आहेत आणि 118 कोटीची उलाढाल आहे आता सध्याची. आणि त्याच्यामार्फत आम्ही 8% दराने शिक्षकांना 8% व्याजाने 35 लाखापर्यंत कर्ज देतो.
क्षमता 35 लाखापर्यंत आहे.
35 लाखाची क्षमता आहे.
म्हणजे एखाद्या शिक्षकांनी जर विषय घेतला की आपल्याला घर बांधायचं, तर त्याचं कुलूप लागणे इतपत निधी उपलब्ध होतो.
तर त्याचं पूर्ण होऊ शकतं इथपर्यंत आहे ते.
ह्या अंदाजे ह्या संस्थेची स्थापना कधी झाली असेल काही?
1960 साली झालेले आहे.
60 साली स्थापना झाली आणि त्या संस्थेचं पूर्वी सभासद असणारे आज तुम्ही संचालकपदी गेलाय.
संचालक झालेले आहे.
आता तुमचं काम स्वरूप कसं राहतं?
कामाचं स्वरूप आपलं ते कर्ज देणं आणि त्यांचे वाटप करणं किंवा थकबाकीदार कोण राहिलं किंवा कोण जिल्हा सोडून गेलं तर त्यांच्याकडून ते कर्ज वसूल करून घेणे.
किंवा सुरुवातीला घेण्यासाठी काय अडचणी असतील तर त्या
त्या सोडवायच्या त्यांच्या.
सोडवायच्यासाठी. आणि आता त्या संस्थेचं सद्यस्थितीत चेअरमन कोण आहेत?
संजय विठ्ठल बारवकर. दोन्ही बापकर.
बरं, त्या संस्थेचा फरक किती पडला आहे तुम्हाला शिक्षकांच्या जीवनात?
शिक्षकांना सोसायटी ही खूप महत्त्वाची आहे, त्याच्याशिवाय काहीच होऊ शकत नाही. जो उत्कर्ष झालेला आहे, जी प्रगती झाली आहे ती शिक्षक सोसायटीमुळेच झालेली आहे, सर्व शिक्षकांची.
आता महत्त्वाचं लागतं त्यात काटेकोरपणा, त्या स्वरूपात कसं आहे तुमचं वसुलीचं प्रमाण?
वसुलीला म्हणजे हीच होत नाही. पगारदार सोसायटी असल्यामुळे वसुलीचा अडचण येत नाही. फक्त एखादाच जर कुठं तालुका बदलून जिल्हा बदलून गेला तरच अडचण येते, अन्यथा 100% वसूल असतो.
आणि तुम्ही सर्वजण फॉलोअप घेऊन ती वसुली पूर्ण करता
फॉलोअप घेतो आणि जातो त्यांच्यावर, ते प्रत्यक्ष भेटून ते आम्ही कर्ज वसुलीचा प्रयत्न करतो.
परवा तुमचा वाढदिवस झाला, कितवा सर वाढदिवस झाला?
54वा वाढदिवस होता.
खरं तर सर म्हटलं की आमच्यासमोर उभं राहतं. मागील काही 1-2 वर्षापूर्वी तुम्ही काहीतरी फंडिंग केलं तर ते कोरोनाच्या काळात जवळजवळ 1 लाख रुपयांचं
कोरोना काळात.
फंडिंग निधी दिला होता.
निधी दिला होता.
शिक्षक म्हटल्याच्या नंतर शिक्षक विद्यार्थी घडवतात, परंतु सर एक सांगा, आर्थिक काटकसर करून जगणारा शिक्षक असतो, परंतु कधी कधी शिक्षक खूप चौकस असतो किंवा शिक्षक असं म्हटलं तर ते पैसे सुटत नाही, ते आर्थिक नियोजन असतं, चिकटपणा असतो म्हणजे अगदी.
चिकटपणा.
परंतु काही शिक्षक असे असतात की जे शिक्षणदानाबरोबर आपल्याकडे जर आर्थिक क्षमता असेल तर आपण काहीतरी या समाजात देणं लागतो. खूप काही शिक्षक भेटत असतात, त्यामध्ये तुम्ही भेटता आणि तुमचा तो चांगुलपणा किंवा हीच आमच्या टीमला आवडतो. पणदरे ग्रामविकास मंचाला तुम्ही मागे मदत केली होती. तात्या, काय शुभेच्छा देताल?
नाही, सरांना वाढदिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा आणि भावी आयुष्य पण त्यांचं सुखा समाधान जावं हीच अपेक्षा.
सरपंच, तुमच्या शुभेच्छा म्हणजे गावाचे आहेत.
त्यांच्या नुकतीच शिक्षक कोऑपरेटिव्ह बँकेच्या संचालकपदी निवड झाली आणि त्यांचा नुकताच वाढदिवस साजरा केला. सरांचं विशेष सरांचे कसं आहे, सामाजिक भान ठेवून त्यांनी बरेच वेळा असं सामाजिक क्षेत्रात सुद्धा भरीव मदत केलेली आहे. त्यामुळं भावी वाटचालीस आणि त्यांच्या भावी आयुष्यात खूप खूप साऱ्या शुभेच्छा.
राजाभाऊ?
सरांना जे वाढदिवस झाला परवा दिवशी, ते त्यांना शुभेच्छा आणि त्यांचं अभिनंदन, तिथं निवड झाली ते.
Thank you. सरजी?
त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा आणि त्यांनी जे आत्ता वयाची 54 वर्ष पूर्ण केलेत, विद्यार्थ्यांची सेवा केली, तर वयाच्या 58 वर्षी रिटायर होतील तेव्हा सामाजिक सेवा म्हणून सावित्री पण टीममध्ये सामील व्हावं.
100% येणार आहे, ते आमचं उद्दिष्टच आहे. आणि तुम्ही सर्वांनी पणदरे ग्रामविकास मंचाने माझा इथं बोलून मला बोलण्याची संधी दिली, त्याबद्दल मी आपणा सर्वांचा आभारी आहे. धन्यवाद.
काय नाना?
नाही नाही, सरांना 54व्या वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा आणि त्यांची जी परवा शिक्षक सोसायटी जी निवड झालेली, त्या निवडीस आणि त्यांच्या वाटचालीस खूप खूप शुभेच्छा.
राजकीय मंच असला की आमच्या पक्षात या म्हणून ऑफर दिल्या जातात, तसं इथं सावित्रीबानातही ऑफर दिल्या जातात की निवृत्तीच्या काळानंतर आमच्याशी जोडलं जा.
100% असणार आहे.
सामाजिक सेवाच आहे ना ती बी एक.
सर, आज शिक्षक म्हणून तुम्ही शिक्षक आहे, आर्थिक उत्पन्न चांगलं आहे, चांगलं जीवन जगता, पण खरंच ते शिक्षक म्हणून रुजू होण्याच्या अगोदरचा काळ कसा होता हो तुमचा?
खूप खूप कष्टाचा होता, खूप हाला अपेष्टा सहन केलेल्या आहेत आणि गरिबीतून
हां.
खडतर.
खडतर याच्यातून पुढे आलेलो आहे.
अगदी कशीची कामं केली ती जॉब, शिक्षण चालू?
सेंटरिंगच्या कामापासून सर्व कामं केलेली आहेत आणि आज त्याचं ते फळ मिळालेलं आहे.
म्हणजे प्रत्येक संघर्षामागे यश असतं.
यश 100% यश मिळतंच.
तसं प्रत्येक दिसणारा शिक्षक किंवा आर्थिक संपन्न असणारा माणूस, त्याच्या मागे संघर्ष असतं.
संघर्ष हा आहेच आणि असला पाहिजे, कारण त्याशिवाय तो पुढे सुधारू शकत नाही.
आणि त्या यशाला तेवढा तितका आनंद येस.
संघर्षाला यश हे मिळतच.
तर परत एकदा सगळ्या टीमकडून सरांना वाढदिवसाच्या आणि संचालकपदी निवड झाल्याबद्दल खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.